नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्ममहोत्सव मांजरी येथे विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक उपक्रमांनी साजरा झाला. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि स्थानिक संस्थांचा सहभाग यामुळे संपूर्ण गावात सणासारखं वातावरण होतं. या भव्य महोत्सवाचे आयोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान मांजरी, चंद्रगिरी तरुण भजनी मंडळ आणि अण्णासाहेब कदम पाटील शेती व ग्रामविकास प्रतिष्ठान देवळाली प्रवरा यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. सकाळी अहिल्यादेवी प्रतिमेचं पूजन, गावशोभा सजावट, पारंपरिक वेशातील महिलांची कलश यात्रा, ऐतिहासिक झांजाची शोभायात्रा, भजन मंडळाचे सादरीकरण तसेच सायंकाळी विशेष व्याख्यान सत्र यांचा यात समावेश होता. ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य सारिका ढोकणे यांनी अहिल्यादेवींच्या कार्यातील प्रेरणादायी पैलूंवर भाष्य केलं. सेवावर्धिनी पुणेचे प्रकल्प अधिकारी अमोद काटीकर यांनी अहिल्यादेवी वारसा पुनर्संचयित प्रकल्प बारव संवर्धन या विषयावर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी अण्णासाहेब कदम पाटील शेती व ग्रामविकास प्रतिष्ठानच्या वतीनं संचालक भरत निमसे आणि संचालिका अनुराधा भुजाडी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालिनी विटनोर या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण विटनोर यांनी केलं. या कार्यक्रमास अशोक विटनोर, गोरख विटनोर, भारत विटनोर, पाटीलबा बाचकर, भाऊसाहेब विटनोर, प्रवीण विटनोर, किरण विटनोर, बापू विटनोर, किशोर बाचकर, सीताराम विटनोर, अशोक वाघमोडे आदी कार्यकर्ते, मान्यवर तसेच चंद्रगिरी भजनी मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हाळसाईचा, म्हाळसा आईचा चांग बल बिरोब देवाचा, आशीर्वाद भुवेश्वराचा, आशीर्वाद औंढा नागनाथाचा, आशीर्वाद परळी वैजनाथाचा. दफावर थाप देतो आता, दफावर थाप देतो आता, पोवाडा गातो धनगराचा हजी जी जी, पोवाडा गातो धनगराचा हजी जी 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 जी. अहो मंडळी, इतिहासाच्या पाना पानात धनगराचा शूर इतिहास लिहिलेला आहे. यो योद्धा तो महावीर आदर्श म्हणजे मल्हारराव होळकर. आणि या भारतात
गरज नाही, ग्रामपंचायतीवर अवलंबून राहायची नाही किंवा ग्रामपंचायतीला इतरांवर अवलंबून राहायची गरज नाही. आपणच आपल्यासाठी पाणी उपलब्ध करून घेऊ शकतो आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये जी काही पाणी टंचाई जाणवते, दुष्काळ जाणवतो, तो जाणवणं कमी होईल किंवा पूर्णपणे नष्ट सुद्धा होईल, अशी ह्याच्यातली संकल्पना होती. आणि जेव्हा आपण नवीन धरणं बांधण्याचा प्रयत्न करतो, तलाव बांधण्याचा प्रयत्न करतो, अनेक बंधारे बांधण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याऐवजी केवळ एकत्र येऊन स्वच्छ करून ह्या बारव जर पुन्हा वापरल्या तर अतिशय कमी खर्चामध्ये या सगळ्या कामाचं आपल्याला भरपूर फायदा होऊ शकतो. यातली एक सर्वात भारी गंमत सांगतो की एक संस्था सेवावर्धिनीसाठी, अण्णासाहेब कदम पाटीलसाठी एखादी संस्था एखाद्या गावामध्ये जाऊन काम करते, स्वच्छ करते, पण ह्याचं खरं यश कोणावर आहे सांगू? ह्याचं खरं यश त्या गावावर आहे, त्या गावाच्या प्रशासनावर आहे. मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो फक्त. एक जेजुरीचंच आहे. जेजुरीचे नगर परिषदेचे सीओ आहेत, त्यांनी या बाराचा एवढा सुंदर उपयोग करून घेतला, त्यांनी थेट पाणी पुरवठा व्यवस्थेला ती बारव जोडून टाकली आणि उन्हाळा सुद्धा दररोज 1 लाख लिटर पाणी उपसा त्याच्यातून होतो. आणि दुसरी गंमत.
छोटी अहिल्या सासू गौतमाबाईंसोबत वावरत होती. घरामध्ये ती सर्व काही शिकत होती. मराठी मोडी बरोबर त्या काळात देखील अहिल्याला संस्कृत हिंदी भाषा येत होती. संस्कृत हिंदी भाषेबरोबर गणित भूगोलाचं ज्ञान अहिल्यादेवींनी घेतलं होतं. हे झालं विषयाचं ज्ञान. पण या शास्त्रांच्या ज्ञानाबरोबर अहिल्याने शस्त्रांचं पण ज्ञान मल्हारराव होळकरांनी तिला दिलं होतं. ती भालाफेकमध्ये तरबेज होती, घोडेस्वारी ती करत होती, नेमबाजी ती करत होती. आणि हे सगळं करत असतानाच आपल्या धर्माचे आणि घराण्याचे कुलाचार मात्र ती तंतोतंत पाळत होती. त्यामुळे भक्ती ठाई ठाई तिच्या ठाई भरलेली होती. मल्हारराव होळकर पेशव्यांचे सुभेदार, वर्षानुवर्ष त्यांच्या दूरदूरपर्यंत मोहिमा चालायच्या. पेशव्यांची जिथे मोहीम असेल तेथे पेशव्यांचे सुभेदार म्हणून मल्हारराव होळकरांचं सैन्य असायचं. मोहिमेवरून आल्यानंतर सासऱ्यांनी केलेलं मोहिमेचं वर्णन, कधी काही मोहिमेवर स्वतः सासऱ्यांबरोबर जाणं, या सगळ्या गोष्टीतून अहिल्यादेवी घडत होत्या. युद्धनीती राजदरबार सासरे शिकवत होते, तर सासू गौतमाबाई मातृशक्ती काय असते, भक्ती काय असते, कुळाचार काय असतो आणि एका स्त्रीने कर्तव्य गाजवताना कुठल्या गोष्टी कराव्यात या त्या क्षणाक्षणाला सांगत होत्या. आपल्या भारतीय पेहरावानुसार आपली साडी हा भारतीय महिलांची वेशभूषा आहे आणि महिलांचा पदर, साडीचा पदर ही खूप प्रतिष्ठेची बाब आहे. पदराच्या अनेक गोष्टी, अनेक म्हणी आपल्याला माहिती आहे, पण कालयोगात साडीचा पदर तो ओढणीवर आलाय आणि ओढणी पण आता गायब झाली आहे. परंतु या सगळ्यांचा आपण ओघाओघाने अभ्यास करूया की भारतीय स्त्रीसाठी नव्हेच तर.